पत्रकारांनी संवादी आणि तंत्रस्नेही व्हावे, श्रीपाद अपराजित यांचे प्रतिपादन. श्रमिक पत्रकार संघाचे जिल्हास्तरीय कार्यशाळेची यशस्वी सांगता. इंटरनेटवर प्रादेशिक भाषेचे वलय आहे. दहापैकी नऊ प्रादेशिक भाषा आघाडीवर आहेत. इतके या क्षेत्रात प्रादेशिक भाषेचे महत्त्व वाढले आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत भारत नावाचे साप्ताहिक काढले होते. यात मराठीचे वर्णनिधार झाले पाहिजे असे म्हटले आहे. हे वर्णनिधार आधी पत्रकारांनी व्हावे, तंत्रज्ञान स्नेही व्हावे आणि व्यसनापासून दूर राहावे. यासोबत पत्रकारांनी मनापासून संवादी व्हावे, असे प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार नागपूर श्रीपाद अपराजित यांनी येथे केले. वर्धा श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने रविवारी एकोणतीस रोजी वर्धेच्या दादाजी धुनीवाला मठ सभागृहात आयोजित जिल्हास्तरीय पत्रकार कार्यशाळेत ते बोलताना म्हणाले. त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित सर्वच मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रियेतून विचार व्यक्त केले. मंचावर ज्येष्ठ पत्रकार नागपूर प्रमोद काळबांडे, वैद्यकीय जनजागृती मंचचे अध्यक्ष डॉक्टर सचिन पावडे, वर्धा श्रमिक पत्रकार संघाचे सचिव डॉक्टर राजेंद्र मुंडे, ज्येष्ठ पत्रकार प्रशांत देशमुख, नाट्य सिनेमा दिग्दर्शक तथा ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते हरीश इथापे, किसान अधिकार अभियानचे मुख्य प्रेरक अविनाश काकडे, ज्येष्ठ समाजसेवक सुनील बुरांडे, वर्धा श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष तथा ज्येष्ठ पत्रकार प्रवीण धोपटे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यशाळेला जिल्ह्यातील शहरी तसेच ग्रामीण पत्रकार मोठ्या संख्येने आवर्जून सहभागी होते. या कार्यशाळेला कार्यशाळेचे यशस्वी प्रास्ताविक ज्येष्ठ पत्रकार प्रवीण धोपटे यांनी केले, तर सूत्रसंचालन आनंद इंगोले यांनी केले. सरतेशेवटी तरुण भारतचे जिल्हा प्रतिनिधी तथा ज्येष्ठ पत्रकार प्रफुल्ल व्यास यांनी आभार प्रदर्शन केले. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha, blast news channel, Wardha.